पूर्णतःही बर्बाद होतो. अशिक्षित लोक कधी नोकरी करू शकतात का? एखादा शिक्षक होऊ शकतो का? प्राध्यापक होऊ शकतो का? इंजिनियर होऊ शकतो का? डॉक्टर होऊ शकतो का? अजिबात नाही. म्हणून रविदास महाराज म्हणतात, अविद्या अहेतुकी न ताते विवेक दीप मलिन. म्हणजे शिक्षण नसलं तर तुमची बुद्धी मलिन होती, नष्ट होती. आणि तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्या शिवाय राहणार नाही. आणि महात्मा फुले काय म्हणतात? विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. अरे, बाबासाहेब बी तेच म्हणतायत, महात्मा फुले पण तेच म्हणतायत. शाहू महाराजांनी जेव्हा गोरगरिबांसाठी शिक्षण खुलं केलं, बोर्डिंगा काढल्या, शाळा काढल्या, त्यावेळेस सक्तीचा एक आदेश देखील पारित केला. तो म्हणजे काय की कोणी आपल्या मुलांना जर शाळेत पाठवणार नाही तर 1 रुपये दंड. त्यावेळेचा 1 रुपये दंड म्हणजे माझ्या अंदाजे 10,000, 20,000, 50,000 होऊ शकतात, कारण 100 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट आहे. पहा, शिक्षणाचं महत्व राजर्षी शाहू महाराजही तितक्याच प्रकर्षाने मांडतात आणि ते शिक्षणाचं महत्व कोणी मांडलेलं आहे? रविदास महाराजांनी देखील अविद्या अहेतुकी न ताते विवेक दीप मलिन अशा पद्धतीने देखील मांडलेलं आहे. गुरु रविदास महाराजांनी जो समतेचा संदेश दिलेला आहे, जे प्रत्येक वक्ते आपल्या समाजातील वक्ते आहेत, जे जाणकार आहेत, जे थोडे हुशार आहेत, ते गुरु रविदास महाराजांचा दोहा म्हणतात. कोणता? ऐसा चाहू राज मैं, जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. भारतीय संविधानात काय? भारताच्या प्रधानमंत्र्याला, राष्ट्रपतीला देखील एका मताचा अधिकार दिलेला आहे, बरोबर आहे ना? म्हणजे प्रधानमंत्री आणि आपण आता एखादा खूप गरीब, त्याचं मूल्य जर पाहिलं ना मूल्य, तर समान आहे, समान आहे. फक्त तो पदाने मोठा आहे. संविधानिक पदावर प्रधानमंत्री आहे, राष्ट्रपती संविधानिक पदावर आहे, परंतु राष्ट्रपतीचं मूल्य, प्रधानमंत्र्याचं मूल्य आणि आपलं मूल्य, गोरगरिबांचं मूल्य, झोपडीत असणाऱ्या एखाद्या फाटके कपडे असलेल्या माणसाचं मूल्य देखील समान आहे. अशी ही समानता रविदास महाराजांना अपेक्षित होती आणि तीच समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आणि मतदानाच्या माध्यमातून समान करून टाकली. केली का नाही केली?
आपण मतदान करायला जातो का नाही जातो? बरोबर आहे का नाही? मग प्रधानमंत्र्याचं, राष्ट्रपतीचं आणि आपलं मूल्य काय झालं? एकच झालं. आणि भारतीय संविधानात ही तरतूद आहे, इथं उपस्थित असलेला कोणताही व्यक्ती, त्याच्यात जर क्वालिटी असली, त्याच्यात जर चांगलं नेतृत्व असेल, तर तो देखील भारताचा प्रधानमंत्री, राष्ट्रपती बनू शकतो. कुठलाही तो मुख्यमंत्री बनू शकतो. अशी समानता निर्माण करून ठेवली या संविधानात. आणि रविदास महाराजांनी "ऐसा चाहू राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बड़ो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न." म्हणजेच आपण जाणलं पाहिजे की रविदास महाराज हे समतावादी होते आणि रविदास महाराज हे क्रांतिकारी होते. क्रांती केली. जवळजवळ 50 राजे असे फुकटमध्ये त्यांचे शिष्य झाले नाही. 50 राजे जे आहेत असे फुकटचे शिष्य झालेले नाहीयेत. रविदास महाराजांमध्ये ते गुण होते. रविदास महाराजांमध्ये जी विद्या होती, ते ज्ञान होतं, ते ज्ञानाच्या जोरावर रविदास महाराजांनी समता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. आपल्यामध्ये रविराज कासवे आले असतील तर ते एक गाणं म्हणणार आहे. रविराज कासवे, रविराजजी कासवे. परत जातीपातीवर गुरु रविदास महाराजांनी प्रहार केलेला आहे. गुरु रविदास महाराज म्हणतात, "जात पात के फेर में उलझी रही सब लोग, मनुष्यता को खात रही जात नाम का रोग." जातीपातीचा रोग आपल्या देशात खूप महाभयंकर आहे, कोरोनापेक्षाही भयंकर आहे. हा कोरोनाने एक वेळेस असं होतं, ज्या पद्धतीने म्हणजे माणूस माणसाच्या एक 2-5 फूट अंतरावरच राहायचा, असा नियम घालून दिलेला होता ना, तर हा नियम गेल्या 3000 वर्षापासून गोरगरीब, दलित, वंचित जो खालचा तबका होता त्याला हे शोषावं लागलं होतं. आणि ह्याच जातीपातीच्या फेऱ्यात तो अडकून बसलेला होता. आणि ही जातीपात जर कोणी निर्माण केली असेल तर ह्या जातीपाती निर्माण करणारे मनु होते, मनु. या मनुवाद्याने या जातीपाती निर्माण केल्या, या उच्चवर्णाने या जातीपाती निर्माण केल्या. आणि त्या जातीपातींवर जर प्रहार कोणी केला असेल तर रविदास महाराजांनी 650 वर्षापूर्वी जातीपातीवर प्रहार केला. जात जात में जात है जो केलन में पात, जात जात में जात है जो केलन में पात. माननीय गीताताई जाधव ताई या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माननीय गीताताईंना विनंती आहे की त्यांनी विचार मंचकावर यावं.
यानंतर मान्य किशोर भाऊंच्या आई बैजाबाई बळीराम बरुण, मी आईंना देखील विनंती करतो की त्यांनी देखील विचार मंचकावर यावं. तर गुरु रविदास महाराजांनी हा जो संदेश दिलेला आहे, हा संदेश अजून बरंच काही आहे. गुरु रविदास महाराजांवर जर बोलायचं ठरलं तर कमीत कमी 10 तास या ठिकाणी बोलू शकतात वक्ते, अथवा त्याही पेक्षा जास्त. पण गुरु रविदास महाराजांचे जे साहित्य आहे ते संपणार नाही. गुरु रविदास काही हलके हलके संत नव्हते. रजनीश ओशो म्हणतात, रजनीश ओशो, आत्ताचे जे रजनीश ओशो संत आहेत ते संत काय म्हणतात गुरु रविदास महाराजांना? हे आकाश म्हणे, भारताच्या जे संत आहेत, हे आकाश हे चांदण्याच्या दिसत आहेत.